The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
Ashta-Tasgaon रोडवरील भिलवडी नजीक असणारा तो पूल बनला आहे मृत्यूचा सापळा. Ashta-Tasgaon रोड हा सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यासह गोवा राज्यात जाण्यासाठी सोयीस्कर मार्ग आहे. परंतु या मार्गावरील पलूस तालुक्यातील भिलवडी गावानजीक असणारा सरळी ओढ्यावरच्या पुलावरील रस्ता पूर्णपणे खराब झाला असून अनेक ठिकाणी पुलाला भसके पुलावर भसके पडले आहेत. त्यामुळे सरळी ओढ्यावरील हा पूल म्हणजेच मृत्यूचा सापळा बनला आहे. या मार्गावरून वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याअगोदरच या पुलाची मजबूती व सुरक्षिततेची तपासणी करणे जरुरीचे असून या पुलाची डागडुजी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संबंधित विभागाने मोठी दुर्घटना होण्याअगोदर या पुलाची डागडुजी करावी, जेणेकरून भविष्यात होणारे अपघात टाळता येतील, अशी मागणी आता वाहनधारकातून तसेच कृष्णाघाट परिसरात परिसरातील नागरिक व भिलवडी भिलवडी ग्रा येथील ग्रामस्थांमधून होत आहे. या पुलावरील हा रस्ता फक्त दोन तीन वर्षापूर्वीच नव्याने बांधण्यात आला असून या पुलाकडे व पुलावरील रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. पुलावरील रस्त्याला तडा जाऊन बारीक भगदाड पडलेली आहेत. या भगदाडातून ओढ्यातील पाणी स्पष्टपणे दिसते आहे. या मार्गावरून वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात आहे. कृष्णा नदीला महापूर आल्यास गावातील लोकांना सुरक्षितपणे बाहेर पडता यावे या हेतूने जुन्या कमी उंचीच्या पुलाला पर्याय म्हणून सरळी नाल्यावर हा नवीन पूल बांधण्यात आला आहे. त्यामुळे हा पूल महत्त्वाचा मानला जातो. या पुलाची तात्काळ तपासणी करून तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी कृष्णाघाट परिसरातील नागरिक व भिलवडी ग्रामस्थांकडून होत आहे.